Samba Sadashiv Samba Sadashiv Om. Samba Sadashiv Samba Sadashiv Samba Sadashiv Om. Samba Sadashiv.
डॉ शिवयोगी शास्त्री होळीमठ हे सत्काराच्या उत्तराप्रित्यर्थ आपले मनोगत व्यक्त करतील.
पदालैक्य समुल्लकन भित्तये सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाव सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगः तां धर्मचरणे शंभो प्रणमामि पुरां. प्रप्रथम माझ्या आराध्य देवता योगी कुल चक्रवर्ती शिवयोग सिद्धरामेश्वरांच्या दिव्य शिवयोग समाज नतमस्तक होऊन तसेच रेणुकादी पंचाचार्य आणि बसवादी प्रमदान स्मरण करून तसेच मन्मथ स्वामीजींच्या दिव्य समाज नतमस्तक होऊन या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू असलेले श्री षटस्थल ब्रह्मी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महास्वामीजींच्या तसेच देवणीजी शिवाचार्यांच्या दिव्य पादास नतमस्तक होऊन तसेच या धर्मसभेमध्ये उपस्थित असलेले समस्त संत महंत आणि माहेश्वर शास्त्री वर्ग आणि भक्तजन माता आपल्या अंतरात असलेले शिवचैतन्याला शरण म्हणून आजच्या या दिवशी विशेष म्हणजे डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्यांच्या वर्धापन दिनानिमित्त प्रकट दिनानिमित्त हे जे कार्यक्रम आयोजन केलेलं आहे, तसेच 14 वर्षापासून ते रुद्र शिबिर त्यांनी प्रारंभ केलेलं आहे. हे शिवाचार्यांच्या या भागात असलेले शिवाचार्य तुमच्या कृपा झाल्यासारखं असेल. आपल्या जंगम समाजामध्ये विशेष आमच्या पूर्वज काही शिकले नव्हते, फक्त जायचं, जेवण करायचं, दक्षिणा घ्यायचं आणि आपलं उदरनिर्वाह करायचं असं होतं. परंतु येता आता त्यासाठी पुढं मा स्वामीजी ह्या गणाचार्य मठावरती ते मठाध्यक्ष आले, तो तेव्हापासून त्यांनी संकल्प केले की त्या या महाराष्ट्रामध्ये असलेले समस्त जंगम मोठूना आपल्या शास्त्रोक्त पद्धतीने वैदिकत्व शिकावं म्हणून ते दरवर्षी शाळाच्या सुट्टीमध्ये एक महिना आहे शिबिर घेत आहेत. विशेष म्हणजे आता सध्या प्रिन्सिपाल मिळेल, प्रोफेसर मिळेल, शिक्षक मिळेल शिकवायला, परंतु विशेष म्हणजे वैदिक शिकवणारे शास्त्री मिळणार नाही. का म्हणजे प्रत्येक शास्त्रींना एक प्रत्येक कार्यक्रम असतात. विशेष म्हणजे मे महिना राजयोग महिना असतो. या महिन्यामध्ये सर्व कार्यक्रम असतात. गृहप्रवेश, वास्तुशांती, प्राणप्रतिष्ठापना, पट्टाभिषेक. तरीसुद्धा जे शास्त्रीजींना ते आदेश दिल्यानंतर आता 14 वर्षापासून ते इथं शिबिर घेतात, शिकवतात. म्हणजे विशेष म्हणजे ते महास्वामीजींच्या आशीर्वादमुळं सर्व जंगम समाज उद्धार होणार आहे. आम्ही सुद्धा काही नव्हतो, आमच्या वडील शिकलेले नाही, काय नाही. आम्ही स्वयंपूर्तीने इथं इकडं तिकडं पुस्तक बघून हे करून आम्ही अभ्यास केलो. तदनंतर सोलापूरमधील भारत संस्कृत पाठशाळेमध्ये थोडा अभ्यास केलो. तदनंतर बृहन्मठ श्री तपोरत्न युवराज शिवाचार्य महास्वामीजींचे आशीर्वाद आहे, त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही वैदिकत्वमध्ये निपुण झालो. असेच आमच्या सोलापुरात असं होतं की यज्ञ होम हवनादी करणार कोणी नाही, स्वामीला काय येत, जंगमाला काय येत नाही, असे एक प्रचार होता महाराष्ट्रामध्ये. ते आम्हाला एक खत होतं. तेव्हा 1995 मध्ये आम्ही वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ स्थापना केलो. श्री श्री 1008 जगद्गुरु डॉक्टर चंद्रेश शिवाचार्य महास्वामीजींच्या सान्निध्यात आम्ही वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ स्थापना केलो. प्रप्रथम वीरशैव माहेश्वर वैदिक मंडळ स्थापना केलेले महास्वामी सान्निध्यात सोलापुरात. तदनंतर मी दर आषाढ महिन्यामध्ये 11 दिवस आम्ही कार्यक्रम करू लागलो. होम हवन कसं करायचे, ग्रह शांती कसं करायचे आणि प्रत्येक शांती कसं करायचे असं प्रॅक्टिकल करून सगळं आमचे जंगम उठवून शिकवत होतो. आत्तापर्यंत चालू आहे. दरवर्षी पण जगद्गुरूंना बोलवून सगळं जगद्गुरू येत होते. पाचही पीठा जगद्गुरूंना बोलवून आम्ही तिथं कार्यक्रम करत असतो. आता सध्या 26वा 30वा वर्ष, ह्या वर्षी 30वा वर्ष मी एक भक्ताने दान दिले जगात 3000 स्क्वेअर मीटर हार्ट ऑफ सिटीमध्ये सोलापुरात. तिथं आम्ही कुणाचेही राजकीय फंड न घेता केवळ भक्तांचे दान दिले. त्याच्यामध्ये सध्या 60 ते 70 लाख रुपयापर्यंत आम्ही एक बिल्डिंग तयार करीत आहोत. त्यामध्ये भक्त गरीब जंगम लिंगायत विद्यार्थ्यांना ते राहण्याची आणि वैदिक शिकवायची आणि आपले संस्कार जे वीरशैव धर्मामध्ये जे षोडश संस्कार आहे, षोडश संस्कारांचे प्रत्येक संस्कार कसं करायचे हे सगळं त्यांच्या आम्ही प्रॅक्टिकल घेत असतो. आता या वर्षी होणार आहे. तसेच आमच्या पूर्वमध्ये कन्नड आणि तेलुगूमध्ये आमच्या वीरशैव धर्माचे सगळं कर्मकांड होते. आता मी इथं बघितलं सोलापूर महाराष्ट्रामध्ये दारेश्वर स्वामीजींनी थोडं ते पुस्तक तयार केले, त्यामुळे थोडं सगळं शिवशास्त्री लोकांनी ते शिकले. तदनंतर विशेष करून सगळ्या कमीत कमी 8वी ते 10वी 10वी शिकलेले विद्यार्थी सुद्धा कर्मकांड कसं करायचं त्याला समजायला पाहिजे, समजून आम्ही आणि कन्नड मराठी पुस्तक असलेले वीरशैव आगमचे आम्ही पूर्व प्रयोगरत्न आम्ही मराठीमध्ये प्रकट केलो आणि ते एक 2-3 वर्षाखाली भोकरमध्ये सुद्धा आम्ही ते ग्रंथाचे हे केलं, उद्घाटन केलं. आता सध्या मी वैदिक माहेश्वर वैदिक मंडळाच्या वतीने जनन आणि मृत्यू कर्म शांती कसं करायचे ते एक पुस्तक निर्माण केलेलं आहे आणि वैदिक शिवपूजा विधी केलेलं आहे आणि विधानोक्त शास्त्रोक्त ग्रहप्रवेश आणि वास्तुशांती कसं करायला पाहिजे, ज्यावेळी जे मंत्र म्हणायला पाहिजे ते मंत्र म्हणायला पाहिजे, ते पूजा करतो एक मंत्र म्हणायचं कसं होऊ नये. आता सध्या हल्लीकाल काय झालंय, नुसता शो केले की भारी केले, परंतु शो करा त्यासोबत तुम्ही मंत्र शिका आणि सोच तुम्ही जे व्हॉट्सअपमध्ये पाठवतो ते पाठवत असताना जे मंत्र म्हणतो तुम्ही ते मंत्र तिथं स्पष्ट लोकांना ऐकायला मिळावं असं करा. आणि विधी विवाह कसं करायचं वीर धर्मामध्ये ते सर्व मी असं 4 पुस्तकं मी ग्रंथ प्रकाशन केलेलं आहे आणि ते सर्वत्र ते जे पुस्तक वापर होऊ लागले, ग्रंथाचे वापर होऊ लागले. आणि विशेष म्हणजे आता जे शिबिरमध्ये आलेले आहे त्यांच्या पालकांना मी एक सूचना सांगू इच्छितो. आता इथं गेलं की आता लिहून घेतले सगळं पुस्तक बाजूला ठेवायच्या वही, नंतर आपला शाळाचे अभ्यास आणि बाकीच्या खेळमध्ये घालू नका आणि त्याच वेळ घालायला देऊ नका पालकांनी. रोज एक तास तर ते त्यांनी प्रॅक्टिस करायला पाहिजे शिकलेले. हे सध्या पाया आहे, हे पायामध्ये त्यांनी मजबूत झाले, प्रत्यक्ष मंत्र स्वच्छ आणि स्वरूप झाल्यानं पुढं त्यांनी करू स्वतःने त्यांनी शिकू शकते. त्यासाठी एवढंच मी सांगतो, आपल्या धर्मामध्ये भक्तांची इच्छा पूर्ण करण्याचे कर्म आपला करायचं आम्हाला परमात्म्याने आज्ञा करून पाठवले आहे.
कुठलाही भक्त काही देऊ दे, एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे असं कोणी अट घालू नये. सगळ्यांनी हात जोडून मी सांगतो, वैदिक लोकांनी शास्त्री लोकांनी जे आम्ही मनापासून करतो आणि स्विच्छेने मनापासून जे आम्ही विधिविधान करतो ते बघून यजमान आपल्या मनाला इच्छा मनाला संतोष होईल तसं त्यांनी दक्षिणा देतात. परंतु एवढंच पाहिजे म्हणून म्हणजे ते केलेलं तुमच्या पूजाचे ते फळ तुम्हाला मिळणार नाही. आणि भक्तांनी सुद्धा तसं त्यांनी काय केले ते बघून त्यांनी त्यांना हे द्यायला पाहिजे. आणि जे आम्ही कर्म करत असतो, पूजा करत असतो, निम्मा ते आशीर्वाद आम्हाला मिळते देवाचे, निम्मा भक्ताला जाते आणि त्याचे फळ आम्हाला हे करता मिळते. त्यासाठी तुम्ही जे आपलं वैदिकत्व चांगलं करण्यासाठी आम्ही विशेष कुठल्याही अपेक्षा न करता शास्त्रोक्त विधान केल्याने तुमचे जीवन पावन होते. असेच महास्वामीजींना मी त्यांना त्यांच्या पादामध्ये विज्ञाप करून घेऊ शकतो की असंच वर्ष शिबिर चालू राहू द्या. आणि जे जे ग्रंथ मी प्रकाशन केले ते हे मठासाठी मी अर्पण करणार आहोत. आणि एवढंच मी सांगून महास्वामीजींच्या चरणी माझे हे दोन शब्द अर्पण करतो. शिवम गोया.